नमस्कार. आता आपण पाहत आहोत एकादशी महात्म्य अध्याय 20वा. तर ह्या एकादशीचं नाव आहे परिवर्तिनी एकादशी किंवा हिलाच वामन एकादशी आणि जयंती एकादशी असं तिन्ही प्रकारे याला म्हटलं जातं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मुखं करोति वाचालं पंगुलं लंघयते गिरि यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवम्. आकाशपतिततो यथा गच्छति सागरा सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी पापे अनंत कोटी गेली त्यांची. अनंत जन्माचे तप एक नाम सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्माधर्म माया गेले ते विलया हरिपाठी. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया कर्म हरिविण नेम नाही दुजा. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन नर एक एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविण धर्म वाऊगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांत चिठेले भ्रमर गुंतले कसुमन कलिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र यमे कुळ गोत्र वर्जियले. श्री गणेशाय नमः. युधिष्ठिर म्हणाला श्रीकृष्णा, हे सखया दयाघना, भाद्रपद शुक्ल एकादशी महिमा करी विधित मज लागी. काय असे तिचे नाव कळू दे दैवत पुण्यप्रभाव आणि व्रतविधी सर्व सांग माहिती निजकृपे. श्रीकृष्ण वदला धर्मायक तिथी प्रभाव अलौकिक महात्म्य थोर पुण्यकारक जळती पापे त्या योगे. या स्वर्गमोक्षदायी तिथीसी म्हणतात वामन एकादशी. हिची श्रेष्ठता सांगतो तुझसी श्रवण करी आदरे. याच वामन एकादशी व्रत जयंती असेही म्हणतात. कथा श्रवणे पाप समस्त नष्ट होय तत्काळ. आता गुह्य सांगतो तुझ या एकादशी खेरीज मोक्षदात्री अशी आज नाही तिथी हित करती. तरी हे धर्मा नृपश्रेष्ठा मोक्षाची आस ज्याच्या चित्ता त्याने या एकादशी व्रता आचरावे सद्भावे. जे जे कोणी सद्भक्त वैष्णव मतपरायण सतत त्यांनी तर हे पावन व्रत करावे पूर्ण निष्ठेने. भाद्रपद शुक्ल एकादशी दिनी वामन पूजन केले ज्यांनी तिन्ही लोक पूजले त्यांनी निःसंशय हे जाणावे.
हे या व्रतप्रभावे लेक ते समस्त वामनपूजक हरिसान्निध्य अलौकिक प्राप्त करतात निश्चये. या दिनी कमलनेत्र वामनाची पूजा कमळांनी केली साची. त्यांनी त्रिदेवासह जगताची पूजा केली जाणावे. आचरता जयंती एकादशी व्रत मनुष्यास तीनही भुवनात काही उर्वरित नाही उरत अन्य कोणते कर्तव्य. आषाढीसी निद्रिस्त तो शेषशाही भगवंत या दिनी कुस बदलत होतो दुसऱ्या कुशीवरी. म्हणून या एकादशी व्रत परिवर्तिनी म्हणतात. पुराणेही सांगतात महात्म्य या तिथीचे. तथी युधिष्ठिर काय म्हणाला, देवा मनी संशय उपजला तरी करावे या समयाला निवारण त्या शंकेचे. तू देव असूनही चातुर्मासी होसी निद्राधीन कशासी आणि या एकादशी दिवशी का बदलसी कुशी ते? तू बळी दैत्याप्रत का टाकिले बंधनात? त्याविषयीचा सर्व वृत्तांत कथन करावा मज लागी. तै श्रीकृष्ण वदला राजश्रेष्ठा, सांगतो तुझला ती कथा. त्रेतायुगात एक होता दैत्य बली नावाचा. तो केवळ मत्परायण भक्त अनन्यसाधारण मम चरणी निष्ठा ठेवून पूजन अर्चन करतसे. तो मम नाममंत्राने आणि विधियुक्त सूक्तपाठाने दृढभावे भजन करुनी आळवीतसे प्रेमाने. त्यासवे नित्य विप्रपूजन करतसे यज्ञ मनापासून. परिदूषित अंतःकरण द्वेष करी इंद्राचा. त्याने आधी भूलोक जिंकला मग स्वर्गावरी धावला. जो मत्प्रसादे प्राप्त झाला होता देवराजासी. त्या भीषण संग्रामात ठरले असुर यशवंत. केले बलीने निष्कासित इंद्रासह देवाते. तदी पराभूत अमरगणांनी अज्ञातस्थळी एकत्र येऊनी सर्व स्थिती अवलोकुनी एक निर्णय घेतला. वदले आपण सर्व मिळून नारायणा ते जाऊ शरण आणि सांप्रत संकट सांगून करू प्रार्थना सोडविण्या. तदनंतर सुरेंद्रे जाण देवऋषीसह मज भेटून आदरे नमनस्तवन करून केली हकीकत निवेदन. देवासह गुरुनेही मज पूजिले त्या समयी. तेणे मम कोमल हृदयी महाकारुण्य उपजले. जाणून त्यांच्या दुरावस्थेला मी निजमनी विचार केला आणि कार्यास्तव भला घेतला पंचमावतार. वामन रूपे बालक होऊनी ठाकलो बलीच्या निवासस्थानी. अंती विराट रूप धरू घेऊनी केले स्थापित वर्चस्व. बळीनेही त्या समयी आपले सत्व सोडले नाही. ते पाहुनी मम हृदयी अपार कृपा लोटली. म्हणून त्याचे सर्वस्व घेतले ते इंद्रासी देऊ केले. तरी तयासही दिधले पाताळाचे स्वामित्व. तथी युधिष्ठिर काय म्हणाला, हे देवेशा सांग मजला, त्या वामन रूपाने त्या दैत्याला कैसे परास्त केलेस?
धन्य तुझी अवतार लीला, म्हणून पाम्या हट्ट केला, तरी सांगून कथानकाला पुरवावी की जिज्ञासा. श्रीकृष्ण वदला तया प्रत, त्या समय मी केले प्रगट, बटू वामन रूपात गेलो त्यासी भेटावया. आणि म्हणालो देवश्रेष्ठा, पुरवावे मम मनोरथा. तीन पावले भूमी अर्पिता, पुण्यत्रैलोक्य दानाचे. तरी संशय न घेता संकल्पे उदक सोडा आता, दाता म्हणून तुझी श्रेष्ठता गौरवितात सर्वही. जाणणी मम वचनासी तया प्रेरणाही झाली ऐसी. केले त्रिपाद भूमिदानासी बोलून उदक सोडले. त्याने या परी शब्द दिला, मीही मग देह वाढविला, अधिकाधिक उत्तुंग केला अंतपारणा तया ते. तेव्हा माझे पाय भूमीवर, गुडघे भुवर लोकावर, स्वर्गलोकात होती कमर, उदर महर लोकाते, हृदय होते जनलोकात, कंठ तपोलोकात, मुख तरी सत्यलोकात, मस्तक त्याच्याही वरती. तदी चंद्र सूर्य नक्षत्रगण शेष इंद्रादी देवांनी मिळून विविध सुक्ते उच्चारून केले मम स्तवनाते. तै बलिसी हात धरून वदलो तव वचनी विसंबून, मी एकाच पदाने जाण समस्त मही व्यापिली. द्वितीय पदाने देख व्यापिला मी स्वर्गलोक. आता उर्वरित तिसरे एक पाऊल ठेवू कुठे सांग. मम वचन ध्यानी येऊन तयाने मस्तकची केले अर्पण. तदी त्यावरी पाय ठेवून त्वरे दडपला पाताळी. तो त्याचा विनय पाहून तुष्टलो मी झालो प्रसन्न. वदलो असे मी जनार्दन, तू मदभक्त निस्सीम. आता यापुढे सदोदित मी असेन तुझ्या समवेत. हे मम वचन तुझ प्रत विरोचन पुत्रा बळवंता. युधिष्ठिरा तेव्हापासून वचन पूर्तता व्हावी म्हणून चातुर्मासी दोन स्थानी करतो मी निवासन. अर्थात शयनीपासून थेट कार्तिकी एकादशीपर्यंत मम एक मूर्ती पाताळात राते बली समीपती. आणि त्याच वेळी मूर्ती दुसरी श्रेष्ठतम क्षीरसागरी विशाल शेषशय्येवरी निद्राधीन होते पा. पुढती येता भाद्रप मास शुक्ल पक्षातील एकादशीस एका अंगाहून दुसऱ्या अंगास होते परिवर्तित ती एकादशी पुण्यवर्धिनी महापातकनाशिनी. तरी दिन महात्म्य जाणून व्रत अवश्य करावे. त्रैलोक्य पितामह वामन त्याचे या दिनी करुणी पूजन. रूपे तंडुल दह्याचे दान द्यावे करावे जागरणा. अशा प्रकारे विधियुक्त आचरिता हे महाव्रत सर्व पातके होऊन नष्ट मुक्त होतो मनुष्य तो. परिवर्तिनी निश्चित शुभफलदायी अत्यंत. हिच्या प्रभावे महातेज प्राप्त जातो नरतो स्वर्गासी. महात्म्य या कथेचे तेही अलौकिक श्रेष्ठ साचे. श्रवणे सहस्त्र अश्वमेधाचे फळ लभते भाविका. इति श्री स्कंदपुराणे भाद्रपद शुक्ल एकादशा परिवर्तिनाम्न्या महात्म संपूर्ण. श्रीकृष्णार्पणमस्तु.
युधिष्ठिराने श्रीकृष्णाला प्रश्न केला की भाद्रपद शुक्ल एकादशीचे महात्म्य काय आहे, तेव्हा कुणाचे पूजन करावे, कोणत्या देवाचे पूजन करावे ते सर्व मला सांग. मग श्रीकृष्ण म्हणाला, धर्मा, या तिथीला परिवर्तनी एकादशी म्हणतात, वामन एकादशी म्हणतात किंवा जयंती एकादशी अशी पण याला नावे आहेत. ही तिथी पुण्यकारक आहे, पवित्र आहे, कल्याणकारक आहे, पापनाशक आहे, ऐश्वर देणारी आहे, स्वर्ग आणि मोक्ष देणारी देखील आहे. म्हणून या दिवशी उत्तम वस्त्र व्रताचरण करावं, चांगलं या दिवसाचं व्रत करावं, भगवान वामनाची पूजा करावी, त्याला कमळा अर्पण करावी. त्याच्या पूजनाने ब्रह्मा विष्णू महेश हे तिन्ही दैवत म्हणजेच तिन्ही लोक तुम्हाला प्रसन्न होतात आणि तीनही सनातन देवांची पूजा केल्याचे फळ मिळते. या तिथीला चांदी, तांदूळ, दही या गोष्टींचं म्हणजे पांढऱ्या गोष्टींचं दान करावं, जागरण करावं. हिचं महात्म्य पठण श्रवण केल्याने 1000 घोडे दान दिल्याचे पुण्य मिळते, अश्वमेध यज्ञाचे देखील फळ मिळते. आता हिची पवित्र कथा मी तुला सांगतो. आता बळीराजाची कथा पण आपल्याला माहीत आहे. मागच्या अध्यायात हरिश्चंद्र कथा होती, आता बळीराजाची कथा आली. त्रेतायुगामध्ये बळी नावाचा एक दैत्य होता. तो माझा परमभक्त होता. तो रोज माझी उपासना करायचा, ब्राह्मणांचा सन्मान करायचा, यज्ञ करायचा. पण एक गोष्ट होती. मग म्हणे, तू कुशी का बदलतोस या तारखेला, आणखीन तू त्याला पाताळामध्ये का दडपलंस, तू वामन रूप घेऊन कसा काय त्याचा मुकाबला केला, अशा अनेक गोष्टी त्याला युधिष्ठिराने विचारल्या. कृष्ण म्हणाला, सांगतो ऐक. तो सगळं करायचा पण इंद्राचा द्वेष करायचा. सगळ्या पृथ्वीवर त्याचं वर्चस्व होतं, पण त्यानंतर स्वर्गलोक जिंकला, जो स्वर्गलोक माझ्याच कृपेने इंद्राला मिळालेला होता. मग सगळे देव तेथून कुठतरी रानावनात सैरावैरा फिरू लागले, अरण्यात असे एकत्र आले आणि मला शरण आले आणि सांगू लागले की बळीने सगळा आमचा हाहाकार माजवला आहे, आमचं सगळं हिरावून घेतलं आहे, आम्ही रानावन तागतिक होऊन फिरतोय, आता तू देवा काहीतरी कर. मग त्यांच्या कल्याणासाठी म्हणे मी पाचवा अवतार धारण केला आणि वामनाचं रूप घेऊन बळीकडे गेलो. म्हणजे बळीदान द्यायचा ना सर्वांना. मग त्याने माझी पूजा केली आणि येण्याचं कारण विचारलं. तर मी म्हणालो, तू मला फक्त 3 पावलं जमीन दे. मग त्याला काहीच वाटलंच नाही, 3 पावलं म्हणजे काय, घेऊन टाक चल. विचार न करता त्यानं पाणी सोडलं. म्हणून विचार न करता कुणाला कुठलं वचन आधी द्यायचं नाही. आणि म्हटलं आता तुला त्रैलोक्यदानाचं पुण्य मिळेल म्हणे, 3 पावलं जमीन दिलीस तर घे म्हणे. त्याच्या हातावरती त्रिपाद भूमिदानाचं पाणी सोडलं मग ह्याने देहाला अतिशय विराट केलं, मोठं केलं आणि मग त्या पायाने एका पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पायाने स्वर्गलोक व्यापला आणि तिसरा पाय कुठे ठेवू असं विचारलं. तेव्हा ती भक्त बळीने आपलं मस्तक पुढं केलं आणि मग म्हणे मी त्याची मस्तकावर पाय ठेवला, त्याला पाताळात दडपला, पण त्यानं आपलं स्वत्व सोडलं नाही. माझ्यावरची भक्ती पाहून मी प्रसन्न झालो आणि मी त्याला पाताळ लोक देऊ केलेला आहे. त्याने आपला देह किती वाढवला ते सांगितलं आहे. तर माझे पाय जमिनीवर होते, गुडघे भुवर लोकात होते. म्हणजे आपले ओम भू भुव भुव ओम भू भुव तत्स वितुर्यन हे सगळे जे आहेत ना ते सगळे आपले लोक आहेत ॲक्च्युअली. महरलोक, मग भुवर लोकामध्ये गुडघे होते, स्वर्गलोकामध्ये कंबर होती, उदय पोट होतं ते महरलोकात होतं, हृदय होतं ते जनलोकात होतं, कंठ होता तपोलोकात. ओम स्वाहा ओम महा ओम जना ओम तपा ओम सत्यम असं जे आहेत आपले लोक ते सगळे हे लोक आहेत. त्याचं मुख होतं ते सत्यलोकात होतं आणि डोकं होतं ते त्याच्यावर होतं. आणि मग सूर्य चंद्र नक्षत्रगण शेष सगळ्यांनी मिळून विविध सुक्त धारण केली आणि माझं स्तवन केलं आहे. आणि मग त्या पदाने बळीला सांगितलं, आता एका पावलानं पृथ्वी, दुसऱ्या पावलाने स्वर्ग आणि तिसऱ्या पावलाने आता मी तिसरं पाऊल कुठं ठेवू? मग बळीने म्हणतात मस्तक पुढं केलं आणि त्याचं पाऊल मी त्याच्या डोक्यावर ठेवलं, त्याला मी पाताळामध्ये दडपला. पण मग त्याच्या भक्तीला मी प्रसन्न होऊन त्याला सांगितलं की मी सदैव तुझ्यासोबतच मी राहीन असा आशीर्वाद दिला. तेव्हापासून शयनी एकादशी ते एक कार्तिक शुक्ल एकादशी म्हणजे आषाढी ते कार्तिकी या एकादशीमध्ये मला माझी दोन रूपं घ्यावी लागतात. आणि एक रूप माझं खाली पाताळात बळीजवळ असतं आणि दुसरं रूप माझं क्षीरसागरामध्ये पौडलेलं असतं. आणि भाद्रपद शुक्ल एकादशीला मी या कुशीवरून त्या कुशीवर कुशी बदलतो, म्हणून तिला परिवर्तिनी एकादशी असं देखील म्हटलेलं आहे. आणि असा हा वृत्तांत ऐकून युधिष्ठिराला खूप नवल वाटलं आणि मग त्याने सांगितलं की निश्चित ही शुभफलदायी अशी तिथी आहे. हिनं माणसाला महातेज प्राप्त होतं, त्रिलोकाचं पुण्य प्राप्त होतं, तो नर स्वर्गाला जातो. तरी अशा रीतीनं हे तुम्ही व्रत करावं आणि स्वतःचं कल्याण करून घ्यावं. अशा रीतीने इथे हा अध्याय समाप्त झालेला आहे.